नमस्कार मी पंजाब डक महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे तर मग आता परिस्थिती काय राहणार आहे कारण की शेतकऱ्याचे उडीद काढणं चालू आहे मूग देखील काढायला चालू आहे तर शेतकऱ्याला खास करून हे अंदाज देणार आहे सहा सप्टेंबरपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सात ऑगस्ट पासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे सात ऑगस्टपासून पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र राज्यात खूप मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे देखील अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान सांगायचं झालं तर सुरुवात आपण विदर्भ करून घेऊ तीन तारखेपर्यंत नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर यवतमाळ भंडारा गोंदिया अमरावती अकोला अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्या नंतर जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये का काय होणार आहे म्हणजे एकतीस ऑगस्ट पासून ते तीन सप्टेंबर पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार पा। पा। आहे सर्वदूर नाही ना पडणार पण हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा पण त्याच्या व्यतिरिक्त सांगू इच्छितो की राज्यातमध्ये सांगायचं झालं तर पूर। पूर्व विदर्भ पश्चिम दरबार सहापान अकरा जिल्ह्यामध्ये चार तारखेपर्यंत पावसाचं वातावरण राहणार आहे चार सप्टेंबर पर्यंत राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा चार सप्टेंबर पर्यंत म्हणजे विदर्भालगतच तुम्हाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा आहे त्याच्यानंतर बाजूला परभणी जिल्हा आहे त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा आहे त्याच्यानंतर लातूर जिल्हा आहे जालना जिल्हा आहे इकडे संभाजीनगर आहे तर ह्या पट्ट्यात देखील काय होणार चार तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागा भाग बदलत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज मराठा राज्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्ष त्याच्यानंतर राज्यात मग परिस्थिती कशी राहणार आहे तर राज्यातल्या आपण काय करू उत्तर महाराष्ट्राकडे होऊ मग हे पाऊस चार तारखेपर्यंत चालणार आहे मग इकडला पावसाचा जोर कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर चार पासून सप्त, चार सप्टे चार सप्टेंबर पाच सहा सातच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे वरून राज्याची बॅटिंग राहणार आहे म्हणजे कसा पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा येवला त्याच्यानंतर कोपरगाव त्याच्यानंतर शिर्डी राहता श्रीरामपूर संगमनेर म्हणजे नाशिक जिल्हा पूर्ण त्याच्यानंतर जळगाव जिल्हा पूर्ण यवतमाळ आपलं नंदुरबार जिल्हा पूर्ण चाळीसगाव तालुका म्हणजे त्याच्यानंतर इकडं पालघर मुंबईमध्ये पालघरपर्यंत पालघरपासून इकडं दीव पर्यंत म्हणजे इकडं सापुतारा ह्या महा घाटापर्यंत तर तुम्हाला सांगतो की चार पाच सहा सातच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे खूप जोराचा पाऊस पडणार आहे पण सगळ्यात जास्त पाऊस नाशिककडं त्र्यंबेकेश्वरकडं पडणार आहे म्हणून हा अंदाज चा चा चार पाच सहा सातच्या दरम्यान हे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस मुंबईला देखील पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेने देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर काय होणार चार पाच सातच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे फक्त काय होणार आहे थोड्या सरी उसरीत थोड्या तुरळक ठिकाणी पाऊस येईल म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे ओळख पश्चिम महाराष्ट्राकडे आणखीन काय होणार आहे म्हणजे आजपासून तर तीन तारखेपर्यंत निश्चित थोड्याफार सरीवसरी येणार आहेत पुण्याकडं थोडा पाऊस चालू राहणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्या भागामध्ये खूप काही मोठा पाऊस नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की धाराशिव जिल्हा झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सातारा सांगली त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर अहिलानगर त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी परभणी जिल्हा जालना जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा ह्या पट्ट्यात काय होणार आहे चारच्या नंतर ह्या पट्ट्यातला पाऊस पावसाचा जोर वसावणार आहे म्हणून हा आंध्र लक्षाचा म्हणजे चार ते चार पासून पावसाचा जोर इकडल्या पट्ट्यातला कमी होईल पश्चिम महाराष्ट्रात आणि हे परभणी काही जिल्हे हे इथं त्याच्यानंतर पण काय होणार आहे उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कायम राहणार आहे मग उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कधी कमी होणार आहे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर इगोतपुरी संगमनेर त्याच्यानंतर कोपरगाव शिर्डी ह्या पट्ट्यामध्ये काय झालं की पाऊस खूप कमी होता पण आता हे जे पडणार आहे चार, आ, चार ते चार तारखेपासून सात तारखेपर्यंत त्याच्यामध्ये तुमचे धरणात देखील देखील पाणी येणार आहे धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे छोटे छोटे तळे असतील तिथे देखील भरून जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा पण नाशिक तमंबा केसरकर माता खूप पाऊस पडणार आहे वणी ते देवी तिकडे मात्र खूप पाऊस होणार आहे नंदुरबार जिल्ह्यात खूप होणार आहे धुळे दु, धुळे दु, पारोळ्याकडे खूप होणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा मुंबईकडे सांगायचं झालं तर तो, तो पाऊस पालघर पर्यंत जोराचा पडणार आहे मुंबईकडे म्हणजे इकडं सीएसटी त्या भागामध्ये थोडाफार कमी असणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष यायचा पण राज्यात मात्र उत्तर महाराष्ट्राकडे चार ते सात दरम्यान पाऊस येणार आहे मग त्याच्यानंतर परत मग परत सप्टेंबरमध्ये पाऊस येणार आहे तर मध्ये तुम्हाला सांगू इच्छितो परत तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस यावेळेस वेळेस जोरात पडणार आहे मग सांगायचं झालं तर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र मुंबई पुणे नाशिक सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मुंबई पुणे नाशिक सहित म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे काही काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षातयचा पण राज्यात सांगायचं झालं तर आता सध्यानं एकतीस ऑगस्ट एक, एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये हा पाऊस काय होणार आहे म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात फार चालू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि सर्व दूर कुठं पडणार म्हणजे एकतीस ऑगस्ट पासून ते आ, तीन ऑगस्ट तीन सप्टेंबर पर्यंत मग सारखा पाऊस कोणत्या पट्ट्यात चालू राहणार आहे एकतीस ऑगस्ट पासून ते तीन सप्टेंबर पर्यंत तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की नागपूर जिल्हा वर्धा जिल्हा भंडारा जिल्हा अमरावती बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर आचलपूर मोर्शी त्याच्यानंतर इकडं अकोट आकोट अकोला तालुका त्याच्यानंतर वाशिम इकडं हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा पुन्हा जळगाव जामोद घाटाच्या खाली तसंच जळगाव ह्या पट्ट्यामध्ये मात्र तीन तारखेपर्यंत दररोज वेगळ्या भागात सारखा जोराचा पाऊस पडणार आहे रात्रीच्याला पाऊस हजेरी लावणार आहे म्हणून तीन तारखेपर्यंत तीन सप्टेंबर पर्यंतचा अंदाज लक्षात यायचा चार नंतर त्या भागातला देखील पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यात मात्र सात तारखेपासून सात पासून सगळ्या राज्यातला म्हणजे पावसाचा जोर कमी होणार आहे राज्यात ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा मग सात सप्टेंबर नंतर परत राज्यात मग शेतकऱ्याचे बरेच प्रश्न आहेत की मग परत पुन्हा पाऊस कधी येणार तर परत परतीचा पाऊस सुरू होणार आहे आणि ते पाऊस काय होणार आहे म्हणजे बारा तारखेच्या नंतर म्हणजे आपण सांगितलं ना तेरा सप्टेंबर ते पण सोळा सतराच्या दरम्यान परत राज्यात एक परत मोठा पाऊस येणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एकदा पाऊस येणार आहे म्हणजे सप्टेंबर मध्ये आणखी दोन मोठे पाऊस पडणार आहे म्हणून हा हो या अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक निषेध दिला जाईल पण राज्यात मात्र आज रात्रीच्या ठिकठिकाणी बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा